पप्पा, मेंढरा पाहायला जायचं का?
काय पाहायला जायचं?
मेंढरिया.
कुठं आले माऊली?
आ मग
मेंढ्या नाही, मेंढ्या.
मेंढ्या.
मेंढिया.
इथं आपल्या इथं मेंढपाळ आले ना वावरात, त्या समोरच्या वावरात.
हा.
तर जायचं ना आता मेंढ मेंढ्या पाहायला.
हा.
चल आपण त्यांचं आपण अं, बिराडच पाहू आपण कसं काय.
चल ग.
मी पण येऊ का?
चल ना.
चला, मेंढरा पाहायला मजा येईल आता.
मेंढ्या.
मेंढिया.
शिप.
शिप शिप.
इंग्लिश मध्ये मेंढीला शिप म्हणतात.
शिप.
मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आपल्या घराला कलर दिला आणि या सेफ्टी डोअरला पण बघा किती भारी कलर दिलाय. ती गाडी राहू दे इथं, गाडी नको घेऊ तिकडं.
नाही गाडी
आपल्या घरासमोरचं हे जे वावर होतं, या वावरामध्ये सोयाबीन होती, ती काढली. आता इकडे पेटवायचं काम चालू झालंय पहा. आणि इकडं किती मेंढ्या आल्या पहा समोर. तर आपल्याला तिकडं जायचंय. हे बघा खूप मेंढ्या आहे. तर आपल्याला तिकडं जायचं आता. खाली पाहून चाला.
हा हा.
दसकाटा लागतील.
हा दसकाट आहे ना, खतरनाक राहते सोयाबीनचे.
सोयाबीनच्या काडके आहे. हं, ती बिचारी कशी राहते एवढ्या काडक्या आहे मध्ये.
अरे थांब ना, मला वळू नको ना, दसकाटामध्ये पाय जाईल. तू हात सोड.
<laughs>
हे गंज कशाचे आहे ग हे?
हे सोयाबीनचं भुसा, सोयाबीन काढली ना.
हा हा, हे मेंढ्या खातील का?
हा, मेंढ्या खातील.
वा किती मेंढ्या आहे.
बिराड एक चाललं बा.
हा ते एक बिराड, ते तिकडं तिकडच्या वावरामध्ये एक बिराड बसलेलं होतं मेंढ्यांचं.
मी काय म्हणते, खोडक्या पाना किती शेकायला गोळा करायला हवा का ना.
हा ही मेंढी आजारी पडली का नो? हा गपचूप बसली. बाकीच्या मस्त चरू राहिल्या वावरामध्ये. कुठल्या होताय तुम्ही? हिवरगाव जवळच आहे मा. स्वयंपाक वगैरे सगळं झालं का? सकाळी किती वाजता होतं? काय नाव आहे बाळा तुझं? स्वाती. आणि बाळाचं?
रोहन.
रोहन. तर बघा यांचं हे बिराड आहे. ही कोणती गाडी आहे? ट्रॅक्टर आहे का? हा ट्रॅक्टर आहे. यांचे भांडे कोंडे, यांचा स्वयंपाक झाला. हे बघा इथं चूल मांडली होती सकाळी सकाळी. यांचे कपडे इथं वाळत टाकले छानपैकी. असं बाज बीज सगळं काही बिराड याच्यामध्ये ठेवलेलं आहे ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये. हा ही छोटीशी गव्हाण पण बनवली बघा ना, किती भारी छोटीशी गव्हाण. हे बघा ह्या ट्रॉलीमध्ये यांचं सर्व साहित्य आहे, सगळं साहित्य आहे. आणि लहान मुलांची वेगळी सायकल पण आहे बघा. ते एक बिराड होतं, ते काकांनी ना त्यांच्या मेंढ्या त्या तिकडच्या वावरात लावलेल्या आहे. या वावरातच लावल्या होत्या त्या बाजूला, पण मग तिकडे ना ते फटाके वाजत होते रात्रीचे, मग मेंढ्या घाबरायच्या. त्याच्यामुळे ना मग त्यांनी तिकडं लांब त्या वावरामध्ये बिराड नेलं. काय रे इथं मेंढी का घाबरू राहिली? कोकरे का?
कोकरे बारीक.
छोटे छोटे पिल्ल.
हा
हा म्हणजे त्यांना खाली जागा बनवली.
हा, जागा खाली.
हा भारी जुगाड लावले तुम्ही.
आता कुठे चालले?
हा म्हणजे ही जाळी उघडायची आणि याच्यातून टाकायच्या.
हा, टाकत मध्ये.
भारी आहे तुमचं.
हा.
जवळ आहे ना
किती पिल्ले आहे तुमच्याकडे आता हे असे?
ते आहेत तीस एक किल्ले असतील.
तीस एक सगळे बसतील का याच्यात?
हा, काय सोडून द्यायलेत ना जे असे पळते चांगले.
हा हा हा, मग ते मोठ्या मेंढ्यांमध्ये पळू द्यायचे.
हा हम्म. पळू द्यायचे.
तुमच्या किती मेंढ्या आहे एकूण?
आमचे शंभर
हा, शंभर मेंढ्या आहे. या सगळ्या शंभर एक जास्त असतील हो.
बकऱ्या बिकऱ्या धरून सव्वाशे एक.
हा
खोडके सरपंच जवळच्या जवळच खोडके किती पडेल त्या.
हम्म, पण मग त्यांच्याकडे राहते त्यांचे त्यांचे लाकडं. ये बाय, तरी त्यांनी लाकडं ते गोळा केले बघ. ती मोळी बांधून ठेवली इथं स्वयंपाकासाठी. आता कुठं चालले तुम्ही?
आता हे इकडं मोर चांदोरीकडे कुठं तिकडं भेटन तिकडं चांदोरीला
मग इथं वावरात थांबले असते ना अजून एक दोन दिवस का नाही?
इकडं खायला काय नाही खायला.
म्हणजे फिरावं लागत का सतत?
हा बा फिरावं लागतं दररोज वाड उठावं लागतं.
वाडा म्हणते ना याला?
हा वाड.
वाडा म्हणतात, वाडा. या ठिकाणी दोन वाडे आहे बघा. तिकडचा एक वाडा आला बघा त्या वावरात, तुम्हाला दाखवतो बघा. या बघा.
त्याला फिरावं लागत.
आणि तिकडच्या याच्यात काय होत आहे ते म्हणजे दोन बिराडे का? ते कुठले ते लोक? मोहाडी.
मोडी आवाज जवळ.
हा, तर त्यांच्या किती मेंढ्या आहे का? आपण त्यांच्याकडे जाऊन पाहू. ते मोहाडीचं बिराड आहे मस्तपैकी. त्यांनी पण कपडे वाळत टाकले, दोन गज उभे केले, दोरी बांधली, त्याच्यावर कपडे वाळत टाकले हे. आणि इकडे छोटंसं बिराड आहे बघा हे त्यांचं. मोटरसायकल आहे ना ती फक्त पुढं लावणार आणि हे ओढत नेणार. तर बघा किती पॅक असं जाळीदार मस्त बनवलंय त्यांनी. त्याच्यामध्ये सगळे बाज बीज, त्याच्यानंतर ही दोरी जी असते ना, हे जाळी म्हणता येईल याला. हे सगळे कपडे, भांडे. हे बघा, यांची पण चूल इथं लावली होती त्यांनी सकाळी. यांचे मेंढे वेगळे आहे आणि त्यांचे मेंढे वेगळे आहे. याच्यामध्ये एक पिल्लू आहे पहा. हे बाई पिल्लू एक याच्यात. इकडं सगळं हे गवाळ पेटवलंय, सगळा धूर धूर झालाय पहा. आणि तिकडं दुसरा वाडा आहे तो. तो कुठला वाडा आहे आपण त्यांना विचारू. कुठला वाडा आहे बा? सुकेना. किती मेंढ्या आहे तुमच्याकडं?
सव्वाशे दीडशे आहे.
यांच्या सव्वाशे दीडशे मेंढ्या ह्या. आणि तिकडं त्यांच्या पण सव्वाशे दीडशे मेंढ्या आहे. आणि तिकडं ते जे मोवाडीवाले त्यांच्याकडे किती?
त्यांच्याकडे दोन एकशे.
दोन एकशे. म्हणजे जवळपास या वावरामध्ये आत्ता पाचशे सहाशे मेंढ्या आहे बरं का आत्ता.
पप्पा आपण काय आणलं?
काय नागगोळे आत्ता नको वाजव, तिकडे सगळा दूर झालाय.
साप गोळी. हा नाही इथं वाजव ना.
पहिले आंघोळ करून घ्या, आता खूप वेळ झालाय.
ना.
नको नको.
एक तर वाजव.